नमस्कार, मी मोहम्मद सिकंदर, हिंदी बालाजी बातमीपत्रात स्वागत. बातम्या सांस्कृतिक कार्यक्रमाची. कंधार येथील श्री शिवाजी हायस्कूल उर्दू मराठी माध्यमिक शाळेत प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून मैदानी खेळ व विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या विद्यार्थ्यांना दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी शाळेतील प्रांगणात मान्यवरांच्या उपस्थित भव्य दिव्य असा बक्षीस वितरण व वार्षिक स्नेहसंमेलन सोहळा संपन्न झाला. या सांस्कृतिक कार्यक्रमात शाळेतील विद्यार्थ्यांनी धमाकेदार परफॉर्मन्स देत उपस्थितांचे मने जिंकले. यावेळी संस्थेचे सहसचिव ॲडव्होकेट मुक्तेश्वर धोंडगे यांनी यशस्वीरित्या संपन्न झालेल्या या कार्यक्रमाबद्दल समाधान व्यक्त करत शाळेचे मुख्याध्यापक मुरलीधर घोरबांड यांच्यासह सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे कौतुक केले आहे.
आज श्री शिवाजी हायस्कूल कंधारच्या वार्षिक स्नेहसंमेलनाच्या निमित्तानं अतिशय चांगला कार्यक्रम आज या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांनी साजरा केला आणि मला सगळ्या विद्यार्थ्यांचं, सगळ्या गुरुजनांचं, मुख्याध्यापक असतील, उपमुख्याध्यापक असतील, त्यांचे सर्व सहकारी, सांस्कृतिक विभाग असेल, या सर्वांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं हा कार्यक्रम यशस्वी केला, त्याबद्दल त्यांचे अभिनंदन. या संस्कृतीच्या देवाणघेवाणातून अतिशय विद्यार्थ्यांमध्ये चांगला उत्साह उद्याच्या भविष्यात निर्माण होईल याची मला अपेक्षा आहे. आणि सर्व ज्यांनी ज्यांनी मेहनत घेतली या कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी, त्या सगळ्यांचं या ठिकाणी कौतुक जेवढं करावं तेवढं कमी आहे. आज नवीन टीम आपल्या सोबत आहेत, हेडमास्टर नवीन आहेत, उपहेडमास्टर नवीन आहेत. या सगळ्यांच्या सानिध्यात आपल्या सगळ्याला काम करायचं आहे आणि मला त्या दोघांनाही ह्या निमित्तानं मी शुभेच्छा देतो. आणि जशी आज या स्नेहसंमेलनाच्या निमित्तानं आपण सांस्कृतिक आपण या ठिकाणी दाखवली, संस्कृती या ठिकाणी दाखवली, तसंच विद्यार्थ्यांना पुन्हा गतवैभव आपल्या शाळेला आणि विद्यार्थ्यांना आपल्याकडं ओढून घेण्याचं काम आपल्याला भविष्य काळात करायचं आहे. या शुभेच्छा तुम्हाला देतो आणि मला खात्री आहे की नक्कीच आपण चांगल्या पद्धतीने यशस्वी होऊ, याबद्दल कुठली शंका नाही. फक्त आपल्याला मेहनत घेण्याची गरज आहे आणि ती मेहनत आपण या ठिकाणी नक्की घ्याल एवढी खात्री बाळगतो आणि सदिच्छा देतो. धन्यवाद. जय क्रांती, जय महाराष्ट्र.
हो, आपण शेवटपर्यंत हा कार्यक्रम संस्कृत पाहण्यास थांबला होता. असंच आपण आपण काय शालेय जीवनातला आपला काही प्रसंग आपल्याला आठवतो?
आमच्या शालेय जीवनामध्ये जेव्हा सांस्कृतिक कार्यक्रम व्हायचे कॉलेज जीवनामध्ये, तेव्हा ऐकण्याची, बघण्याची आधीपासून हौस आहे, त्याच्यामुळे काही अडचण नाही कार्यक्रम. आणि बालगोपाळचा कार्यक्रम गोड करणं मला वाटतं हे अतिशय चांगली गोष्ट आहे. बाकी कार्यक्रम आपण बघतो जाऊन कुठेतरी, पण अशा ह्या सगळ्या लहान लेकरांचं कौतुक या निमित्तानं करण्याचा योग आला आणि त्याचा मला अभिमान आनंद आहे.